बेळगाव तालुका पंचायतीचे कार्यकारी अधिकारी लोकायुक्तांच्या जाळ्यात, 40 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. बेळगाव तालुक्यातील नावगे येथील शेतजमीन औद्योगिक म्हणून नोंदवण्यासाठी 40 हजारांची लाच घेताना बेळगाव तालुका पंचायतीचे कार्यकारी अधिकारी रामारेड्डी पाटील हे रंगेहात लोकायुक्त पोलिसांच्या जाळ्यात सापडले. त्यांच्याबरोबर तालुका पंचायतीतील सहाय्यक वैजनाथ संधी यांना देखील अटक करण्यात आली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की, बेळगाव तालुक्यातील नावगे येथील सर्वे नंबर 32-4 मधील 22 गुंठे शेतजमिनीचे रूपांतर एमरी स्टोन निर्मिती या औद्योगिक कारणासाठी करण्यासाठी बेळगाव तालुका पंचायतीच्या कार्यकारी अधिकाऱ्यांच्याकडून नकाशा मंजुरी मिळणे आवश्यक होते. यासाठी काकती वेस बेळगाव येथील शहानवाज खान पठाण यांनी अर्ज दिला होता. हा नकाशा मंजूर करण्यासाठी तालुका पंचायतीच्या कार्यकारी अधिकाऱ्यांनी 40,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. ती लाच घेत असताना लोकायुक्त पोलीस निरीक्षक अन्नपूर्णा हुलगूर यांनी छापा टाकून संशयित आरोपींना रंगेहात पकडले. लोकायुक्त पोलीस अधीक्षक हनुमंतराय यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.